अहो मंडळी, वीस रुपये वीस रुपये स्टार्टिंगला तुम्ही ऐकलं, पण मंडळी हा जो व्हिडिओ आहे, जे टायटल लावलेले पंधरा लाखामध्ये semi furnished one B H K, तर हाच व्हिडिओ असणार आहे. पण आज आम्ही गेलो होतो कुठं, मार्केटला गेलो होतो. तुम्ही मासे पण बघू शकतात, लय भारी एकदम जबरदस्त. आज तुमच्यासाठी हा ब्लॉग घेऊन आलेला आहे. सोबत शाहिद भाऊ सुद्धा असणार आहे.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय महाराष्ट्र, जय जय कोण.
मंडळी मंडळी आज मार्केटचा स्पेशल लोक बोलत होते की नुसतं ऑफिसमध्ये बसलेला असतात, बाकीचं बास बोलत असतात, माहिती पण देत नाही.
आणि माहिती पण देत नाही. आता मार्केट बरोबर हेच मार्केट आहे तुमच्या बाजूला, जिथं हा पंधरा लाखाचा वन बी एच के आणि तेवीस लाखाचा to be H K आहे.
बिलकुल two B H K semi furnish. आणि ओळखा पाहू हा मार्केट कुठला आहे. मंडळी पुण्यामधलाच मार्केट आहे आणि तुम्हाला सगळं हकीकत आम्ही सांगणार आहे आणि बसलेले व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी येणार आहे. आ, तुम्ही बघू शकतात रस्ते वगैरे, प्रवास वगैरे, अगदी पुण्या सिटीमधला हा प्रकार तुम्हाला दिसत आहे. ओळखा हा रस्ता कुठला आहे, बरोबर ना शाहिद भाऊ?
अहो अहो हा रस्ता तर मला कॅन्टोन्मेंटचा रस्ता दिसतो आणि पुणे सिटी मधला रस्ता दिसतो.
नाही शाहिद भाऊ, पुणे सिटी मधला आहे. अहो मंडळी तुमच्यासाठी भरपूर आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न असणार आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर द्यायचं, तुम्हाला कुठला रस्ता दिसला, कुठलं काय दिसलं तुम्ही, आणि हा मार्केट स्पेशल फिश मार्केट कुठला आहे. अहो अगदी फिश मार्केटच्या शेजारी नाही, टेन्शन घ्यायचं नाही. ही जी प्रॉपर्टी आहे ना खूप चांगल्या ठिकाणी, हा अहो कोंढवामध्ये आहे, पण डिटेल ऐका ना, डिटेल आता येणारच आहे तुमच्या समोर.
कोंढवा, अहो कोंढवामध्ये आहे
आम्ही ऑफिसमधला पण एक व्हिडिओ तुमच्यासाठी एक चार मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि अजून एक सांगणार आहे मंडळी, तुम्ही जे आमचे जे व्हिडिओ बघतात तर कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, जिल्हे जिल्ह्यातून बघतात ते पण सांगू शकतात.
किंवा परदेशातून बघतात.
मंडळी बघा पुढं आम्ही काय सांगतो, तुम्हाला काय माहिती देतो, तर लवकर ऐका. मंडळी स्टार्टिंगला बघितलं तुम्ही माशेचा मार्केट. अहो नुसतं माशेचा व्हिडिओ नाहीये, असंच बॅक बॅकग्राऊंडला ठेवलेलं असं स्पेशल ब्लॉगिंग तुमच्यासाठी मी घेऊन आलेले. मंडळी पंधरा लाख आणि तेवीस लाख, बघा रिअल इस्टेटचाच व्हिडिओ आहे, रिअल इस्टेटचीच माहिती आहे. तर शाहिद भाऊजे समोर बसलेले, मी बोलत होतो आपल्याला स्टार्टिंगला की ऑफिसमधला व्हिडिओ येणार आहे आणि हे तुम बिलकुल
आणि जे तुम्ही ऐकताय जे तुम्ही ऐकताय पंधरा लाख आणि तेवीस लाख ते हे साईट आहे.
हा हेच बघा, ही साईड आहे आणि हे सेमी फर्निश्ड असणार आहे.
आणि ह्या एवढ्या अम्युनिटीज आहेत.
बरोबर. अहो शाहिद भाव काय दिसेना, थोडं वाचून दाखवा तुम्ही काय अम्युनिटीज आहे, सगळं एकदम आरामशीर दाखवा वाचून, काय काय भेटणार आहे एक सेमी फर्निश मध्ये.
तर आता तुम्हाला मी सुरुवातीपासूनच भरपूर लोकांना हे होतं की कासिमभाई शेवटी सर्व सांगतात, पण आज कासिमभाई आज आपण सर्व पहिल्यांदा सांगूया की
बिलकुल. नाही नाही स्टार्टिंगला ना हे मधले शाहिद भाऊ आपली वाईज ओव्हर करणारच आहे. म्हणजे अजूनपर्यंत वाईज ओव्हर नाही केलेलं माशांचा जो मार्केटचा आहे सांगून देतो, हे मधूनच आम्ही चालू केलेलं बोलायला, पण आम्हाला असं वाटत होतं की तुमच्यापर्यंत माहिती पोहोचावी, बरोबर ना शाहिद भाऊ?
बरोबर.
तुम्ही सेमी फर्निश मध्ये काय काय भेटणार आहे तेवढं सांगा राव.
आता मी तुम्हाला सर्वच प्रोसेसच सांगतो आणि सेमी फर्निश अम्युनिटीज आणि कसं काय तुम्हाला तिथं पोझिशन भेटणार आणि कधीपासून तुम्ही राहायला जाऊ शकता इथपर्यंत तुम्हाला माहिती देणार आहे.
डाऊन पेमेंट काय, मेन लोक डाऊन पेमेंट बद्दल विचारू राहिलेले.
ते ते तुम्ही मधलेच प्रश्न आहे. आता ह्या डाऊन पेमेंटचा प्रश्न हा तुमचा मधला प्रश्न आहे, पण मी तुम्हाला सुरुवातीपासून आता तुम्ही हे व्हिडिओ बघितला, ह्या व्हिडिओमध्ये बघितलं पंधरा लाखामध्ये वन बी एच के आणि तेवीस लाखामध्ये टू बी एच के.
बिलकुल कोंढव्यामध्ये.
आता पंधरा पंधरा लाख जो आहे तो पाचशे पन्नास स्क्वेअर फूटचा वन बी एच के असणार आहे आणि तेवीस लाखाचा टू बी एच के जो आहे तो आठशे पन्नास स्क्वेअर फूटचा टू बी एच के असणार आहे.
हम्म हम्म
पण ह्याच्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला हा व्हिडिओ जसा तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल, तुम्ही बघत असाल तर तुम्ही उद्याचीच डेट घेऊन तुरंत साईट व्हिजिट करणे गरजेचं आहे, कारण की बुकिंग ही जोरात चालू आहे.
बिलकुल.
हे प्रोजेक्ट जो आहे हा पूर्ण दहा गुंठ्यामध्ये प्रोजेक्ट बनणार आहे आपला आणि दहा गुंठ्यामध्ये नऊ मजल्याची बिल्डिंग होणार आहे. तर मला वाटतं फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरवर दोन चार दोन चार फ्लॅटच राहिलेले आहेत आणि बाकीचे बुकिंग झालेले आहेत.
आणि हे पुणे सिटीमध्ये कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आहे आणि कोंढवा जो येतो पुणे स्टेशन पासून सात किलोमीटर पडतो.
सात किलोमीटर येतो आणि कॅन्टोन्मेंट एरियापासून खूप जवळ आहे आणि खूप डेव्हलपमेंट एरिया आहे, रहदारीचा आहे, लोकवस्ती आहे, सर्व काही येत आहे.
हा बिलकुल.
आणि ह्याच्या बरोबर हा
सुख सुविधा आहे याच्यामध्ये, सोसायटीमध्ये सगळ्या सुख सुविधा आहे. किती किती मजलीची बिल्डिंग आहे?
नऊ मजल्याची बिल्डिंग आहे आणि तुम्हाला टेरेसवर पण गार्डन, स्विमिंग पूल देण्यात येणार आहे.
नऊ मजलीची. हा अहो हेल्थ क्लब भेटू राहिलेले टेरेस वरती, अजून काय पाहिजे?
बघा आता मी तुम्हाला अम्युनिटीज त्याचे सांगतो की तुम्हाला पंधरा लाखामध्ये काय काय अम्युनिटीज भेटणार आहे वन बी एच के.
हम्म हम्म
तुम्हाला अम्युनिटीज तर पहिले भेटणार आहे सीसीटीव्ही कॅमेरा, परत लिफ्ट भेटणार आहे जनरेटर बॅकअप सह,
बघा बिलकुल. जनरेटर बॅकअप सगळं.
रिझर्व्ह पार्किंग तुम्ही घेऊ शकता, terrace garden, swimming pool, walking plaza,
हा बिलकुल. आणि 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 ते रिझर्व्ह पार्किंग जे आहे ती कारची घेऊ शकता.
common हा कारची घेऊ शकता. कॉमन पार्किंग तर असणारच आहे, पण तुम्ही तुमची रिझर्व्ह पार्किंग तुम्ही स्वतःची घेऊ शकता.
हा बिलकुल बिलकुल बिलकुल.
पाण्याचं कनेक्शन चोवीस तास राहणार आहे.
हा गरम पाणी पण असणार त्याच्यामध्ये.
किचन आणि तुम्हाला किचन मध्ये किचन ट्रॉली देण्यात येणार आहे, डायनिंग टेबल देण्यात येणार आहे, सोफा कम बेड देण्यात येणार आहे, टीपॉय देण्यात येणार आहे, टीव्हीचं एक युनिट देण्यात येणार आहे, टीव्ही नाही टीव्हीचं युनिट, हे लक्षात घ्या.
हम्म बिलकुल बिलकुल बिलकुल.
शू रॅक देणार देणार आहे दरवाजामध्ये, वॉलड्रॉप, बेड, एम एस सी बीचा meter, door bell, safety grill, safety door, name plate, letter box, Aquaguard लावून देण्यात येणार आहे, गिझर, सिलिंग फॅन, लाईट्स आणि तुम्हाला तुमच्या फ्लॅटची पॉवर ऑफ अटर्नी करून देण्यात येणार आहे.
बिलकुल. आणि शाहिद भाऊ, थोडस मला असं वाटतं की आपण बोल चालता चालता बोलूया, मार्केट बिर्केट दाखवू आणि सगळं काही. आणि आज स्पेशल हा जो व्हिडिओ आहे एक ब्लॉगिंग म्हणून शूट केला होता आणि असणारच, सोडू नका, अजून माहिती आहे तुमच्यासाठी. ओके, सो अजून खूप माहिती आहे.
अजून तर खूप माहिती आहे
साहेब बरोबर बोलले, स्टार्टिंगला आपण बोलू. तर चला आणि बघत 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 माहिती पण घ्या तुम्ही मार्केट. मंडळी, पुन्हा तुमचे स्वागत करतो या पुण्याच्या मार्केटमध्ये. स्टार्टिंगला तुम्ही जे ऐकलं, जे बघितलं, जे सांगितलं <laughs> तीच माहिती.
आणि जे आहे ते तुम्हाला भेटणार आहे, ते इथेच भेटणार आहे.
हा हा बिलकुल सगळं काही तुमच्यासाठी असणार आहे. बरं मंडळी, बरेचसे लोकांचे आम्हाला हे पण कॉल येतात की आम्हाला एकर प्लॉट पाहिजे. कोण बोलतं आम्हाला डायरेक्टली सेपरेट सात बारावाले दहा गुंठ्याचे प्लॉट पाहिजे,
किंवा कोणी म्हणतं आम्हाला एन ए प्लॉट पाहिजे.
एन ए प्लॉट पाहिजे. तर शाहिद भावाला मी विचारतो की डायरेक्टली सेपरेट सात बारा आणि दहा गुंठ्याचे प्लॉट कुठल्या रोडला आहे?
पुणे सोलापूर रोडला आहे. पुण्यापासून पाच साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावर तुम्हाला हे एकरचे जे प्लॉट आहेत ते भेटणार आहेत. आणि त्याच्यापेक्षा आतमध्ये पन्नास तीस तीस ते पस्तीस किलोमीटरवर तुम्हाला बंगलो प्लॉट्स भेटणार आहेत. आणि हे पुण्या सिटीमध्ये तुम्हाला one B H K, two B H K नवीन फ्लॅट भेटणार आहे.
बिलकुल. आणि जे पुणे सोलापूर रोड जे आहे केडगाव चौफुला, बघा एरिया बघा, केडगाव चौफुला म्हणून ओळखला जाणारा एरिया आहे. ओके, पुण्यापासून एक सत्तर किलोमीटर साधारणपणे, बरोबर ना?
पासष्ट सत्तर किलोमीटर, बरोबर.
हा, आणि बघा इथं जाण्यासाठी आपण एक तीन हजार रुपये ठेवलेले तुमच्यासाठी. एकर जे असणार आहे, जी शेती एकरची माळरानाची पडीक जमीन किंवा डायरेक्टली दहा गुंठ्याचे जे शेतीचे प्लॉट आहे, ॲग्रिकल्चर नॉन ॲग्रिकल्चर बोलू शकतात, तर ॲग्रिकल्चर ओके, तर ते प्लॉट आपण तुम्हाला दाखवू शकतो.
ॲग्रिकल्चर बोलू शकतो.
पण त्यासाठी तीन हजार रुपयाचं चार्जेस आहे की बघा आमची गाडी जाणार आहे आणि तुम्हाला स्टार्टिंगला तीन हजार रुपये तुम्हाला भरायला लागणार आहे. आणि बादची गोष्ट अशी आहे की तुम्ही जे खरेदी खत वगैरे झालं तर तुमचे तीन हजार रुपये परत करणार. पण त्याच्यामध्ये आम्हाला काही लोक बोलले की साहेब आमची गाडी आहे, तुम्ही पैसे कशाला घेणार? तर आम्ही त्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्हीच खर्च करा, तुम्हाला माहीत पडणार की किती खर्च लागतो. तर आम्ही एकदम फ्रीमध्ये येणार आहे. आणि मंडळी विश्वास ठेवा, भरोसा ठेवा की हे जे बघा कमीत कमी एक लाख रुपये गुंठ्याने जे शेतीचे प्लॉट आहेत ते आहे.
बरेचसे असे लोक बोलतात की वीस वीस हजार पंचवीस हजार गुंठ्यावाले पण दाखवा, पण त्या लोकांना आम्ही एक सांगतो की हे सगळं सोडून टाका, तुमच्यासाठी एम I D C परिसरामध्ये, हा एम I D C परिसरामध्ये जे शून्य डाऊन पेमेंटवाले होते ना, ते प्लॉट जे आहे ते शून्य डाऊन पेमेंटचं कट करून काही लोकांना आम्ही दिलं तिथं, आणि जे लोक आले शाहिद भाऊ, त्या लोकांनी अक्षरशः त्या घेतलं.
दिवाळी ऑफरमध्ये त्यांनी झिरो टक्के डाऊन पेमेंट करून फक्त हप्त्यावर प्लॉट हे बुकिंग करून घेतलेले आहेत आणि त्यांची साठ ते सत्तर टक्के रक्कम झाल्यानंतर त्यांना खरेदी खत सातबारा त्यांचा करून देणार आहे.
हम्म हम्म बिलकुल.
तसंच तुम्हालाही ते भेटू शकतं, पण कधी जेव्हा तुम्ही साईट व्हिजिट करून तुम्ही बुकिंग करणार आहे त्या टायमाला तुम्हाला ती ऑफर भेटू शकते.
बरोबर, बिलकुल. ऑफर बघा कसं माहिती आहे का, आता हे जे व्हिडिओ आमचे मंडळी हे काही वर्षामध्ये किंवा चार दिवसामध्ये का त्यांनी हे चॅनलला सबस्क्राईब केला असाल तर त्यावेळेस त्यांना डायरेक्टली नोटिफिकेशन येऊन बघू शकतात आणि लगेच कॉल केलं तर आम्ही बोलू शकतो की हा ऑफर देऊ शकतो आम्ही तुम्हाला. निदान म्हणजे तुम्ही आले ऑफिसमध्ये भेटले तर व्हेरी गुड. पण काय होतं माहिती आहे का, लोक दोन वर्षानंतर तीन वर्षानंतर बोलणार की ते आहे का, हे आहे का, तर त्यावेळेस आम्ही नसणार आहे, कारण की तिकडे एरिया आणि त्या प्लॉटचे आज पाच लाखाचे भाव आहे, त्यावेळेस दहा लाख रुपये झालेले असणार आहे, बिलकुल पंधरा लाख पण असू शकतात.
ते नसणार आहे. पंधरा लाख पण असलेले असू शकतात.
तर त्या लोकांना मी एकच बोलणार आहे की मंडळी असं नको व्हायला पाहिजे की सणसवाडीचे दोन ऐंशीचे जे रेट होते आज त्याचे सहा लाख आहे, आणि तेच सणसवाडीचे व्हिडिओ बघून लोक आम्हाला फोन करतात की दोन ऐंशीवाले प्लॉट कुठं आहे साहेब सणसवाडीमध्ये. तर माफ करा, पण तुम्हाला व्हिडिओ बघत राहायला लागणार आहे, नोटिफिकेशन, चॅनल सबस्क्राईब, ओके.